फाल्गुन महिन्यातील पौर्णिमेला होळी हा सण साजरा केला जातो. आपण हा सण कशा प्रकारे साजरा केला पाहिजे, कोणकोणते उपाय केले पाहिजे, माता लक्ष्मी विष्णू भगवान यांची सेवा आपण कशा पद्धतीने करायची. पौर्णिमा तिथीला अत्यंत महत्त्व आहे. आपण प्रत्येक सण हा मोठ्या उत्साहाने साजरा करत असतो. तर आजचा हा सण आपण कशा प्रकारे साजरा करणार आहे बघूया. नमस्कार, आपल्या चॅनलमध्ये सगळ्यांचे मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर बघा, पौर्णिमा तिथीला सुरुवात होणार आहे चोवीस मार्च रविवारी सकाळी नऊ वाजून छप्पन मिनिटांनी आणि पौर्णिमा तिथीची समाप्ती होणार आहे दुसऱ्या दिवशी म्हणजे सोमवारी पंचवीस मार्च दोन हजार चोवीस या दिवशी आपल्याला दुपारी बारा वाजून तीस मिनिटांपर्यंत ही पौर्णिमा असणार आहे. होळी पौर्णिमेची पूजा आपल्याला सायंकाळी प्रदोष काळामध्येच करायची असते. तर बघा, सकाळपासून ते दुसऱ्या दिवशी दुपारपर्यंत आपल्याला हा दिवस मिळणार आहे, म्हणून किती महत्त्वपूर्ण दिवस आहे ना. तर आपल्याला प्रदोष काळामध्ये होळी पौर्णिमेची पूजा करायची आहे. होलिका पूजन दहनाची वेळ आहे सात वाजून एकोणावीस मिनिटांनी सुरू होणार आहे, तर रात्री नऊ वाजून अडतीस मिनिटांपर्यंत असणार आहे. शुभ मुहूर्त आपल्याला यावेळेस पूजा करता येईल. प्रदक्षिणा मारायची असेल तर आपण तीन प्रदक्षिणा मारायच्या, जास्तीत जास्त तुम्ही सात मारू शकता. तर होलिका दहन का केले जाते? तर आपल्यातील जे वाईट गुण आहेत ते जावे किंवा आपले जे आजार आहेत, आपल्या घरातील वातावरण जे आहे ते निगेटिव्हटीने भरलेले असेल तर ते पॉझिटिव्ह होण्यासाठी आपण संकल्प करायचा आहे. आपण होलिका मातेला प्रार्थना करायची आहे की आमच्या घरातील जे वाय वाईट व्हायब्रेशन आहे ते जाऊ द्या किंवा जे आजारांनी त्रस्त झालेले आहे त्यांचे आजार जाऊ द्या व कामामध्ये जे कोणत्याही अडचणी येत असतील ते दूर होण्यास मदत करा. आपल्या शरीरातून सगळे वाईट गुण निघून जावे यासाठी आपल्याला प्रार्थना करायची आहे. जमल्यास सकाळी किंवा संध्याकाळी तुम्ही स्वच्छ घर आपलं झाडून घ्यायचं आहे आणि थोडीशी धूळ आपल्याला एका कागदामध्ये बांधायची आहे आणि ते होलिका मातेमध्ये आपल्याला टाकायची आहे, अग्नीमध्ये ती टाकायची आहे. आता या आणि काय होईल, आपल्या घरातील जे काही वाईट शक्ती असेल, वाईट गुण असेल किंवा त्रासाने आपण आजाराने त्रस्त असो, सर्व काही निघून जाण्यामध्ये ही धूळसुद्धा खूप महत्त्वपूर्ण ठरत असते. होलिका पूजनाच्या वेळेस आपल्याला थोडीशी दालचिनी, लवंग, विलायची, भीमसेनी कापूर, थोडंसं तूप असं आपण त्या अग्नीमध्ये टाकत स्वाहा म्हणायचं आहे. त्याचप्रमाणे गूळ आणि खोबरं हे सुद्धा टाकायचं आहे. आपल्याला होलिका मातेला प्रार्थना करायची आहे की आपल्या शरीरातील सर्व जे निर्गुण आहेत, जे वाईट गुण आहेत ते जाण्यासाठी मदत करा.
तर बघा, पौर्णिमा तिथी खूप महत्त्वपूर्ण आहे आणि या होलिका पौर्णिमेच्या दिवशीसुद्धा वातावरणामध्ये भरपूर प्रमाणामध्ये निगेटिव्हिटी पसरलेली असते आणि ते जाण्यासाठी आपण हे छोटे मोठे उपाय करत असतो. तर माता लक्ष्मी आणि विष्णू भगवान यांची सुद्धा आपल्याला सेवा करायची आहे. बरेचसे जण या दिवशी सत्यनारायण पूजा विधी करतात. या दिवशी माता लक्ष्मी विष्णू भगवान यांची आपण सेवा करतो. तर सेवा करत असताना आपल्याला अकरा माळी जप करायचा आहे. तर एक मंत्र आहे, ओम श्री लक्ष्मी नारायणाय नमः. अगदी साधा सोपा मंत्र आहे. जमेल तेवढ्या वेळेस तुम्ही हा मंत्र म्हणू शकता. आपल्याला पॉझिटिव्ह जर राहायचं असेल तर या निंबाच्या पानापासून आपल्याला उपाय करायचे आहेत. अगदी साधे उपाय आहेत. बघा, आपल्या शरीरातून जे निगेटिव्हिटी आहे ते काढण्याचं कामसुद्धा हे निंब करत असतं. तर आपल्याला काही पानं अशी घ्यायची आहेत की एखाद्या पातेल्यामध्ये पाणी टाकायचं, त्याच्यामध्ये चांगलं पाणी असं खडखडून उकळवून घ्यायचं आहे. समजा काढा बनवतो आहे आपण एक प्रकारचा, आणि ते पाणी आपण आपल्या आंघोळीच्या पाण्यात टाकायचं आहे आणि फरशी पुसत असताना सुद्धा आपल्याला या पाण्याचा वापर करायचा आहे. तर तुम्ही असं हे दोन दिवस करू शकता, कारण चंद्रग्रहणसुद्धा आहे या दिवशी. आणि बघा, काही काही प्रेग्नेंट महिला असतात त्यांनासुद्धा ग्रहणाचा खूप लवकर प्रभाव पडत असतो आणि नीम हे पॉ निगेटिव्हिटी काढण्याचं काम करत असतं. तर त्यांनी आंघोळीच्या पाण्यामध्ये ही निंबाची पानं टाकून आंघोळ करावी व तुम्ही त्यांच्याजवळ ठेवण्यासाठीही काही पानं द्यावी. तर बघा, आपण ज्यावेळेस होळिका दहनाच्या वेळेस पूजाविधी करतो तर त्यामध्ये आपल्याला काळे तीळ, जव आणि काळी मिरीसुद्धा टाकायची आहे. यामुळे शारीरिक आपले जे त्रास आहेत ते कमी होण्यास मदत होत असते. त्याचप्रमाणे आपण रक्षा आणत असतो तर ती रक्षा त्या दिवशी नाही आणायची आपल्याला, दुसऱ्या दिवशी पहाटे तुम्ही गार झाल्यावर आणू शकता. कारण होळी झाल्यानंतर त्या होळीच्या वेळेससुद्धा वातावरणामध्ये भरपूर निगेटिव्हिटी वातावरणाने भरलेलं असतं. तर यावेळेससुद्धा आपण रक्षा आणणे योग्य नाही, त्यामुळे आपण दुसऱ्या दिवशी गार झाल्यानंतर ती रक्षा घरी घेऊन यावे. याप्रमाणे तुम्हाला सांगितलं मी की निंबाच्या पानांनी आपल्याला आंघोळ करायची आहे. तर बघा, या दिवशी आपण रविवारीसुद्धा करायचं आहे, पण जास्त करून सोमवारी जर केलं तर अतिउत्तमच राहणार आहे. तर काही हरकत नाही, आपण दोन्ही दिवससुद्धा हे नियम फॉलो करू शकतो. त्याचप्रमाणे आपण ज्यावेळेस रंगपंचमी खेळतो आणि ते कपडे आपले पूर्ण कलरनी भरलेले असतात, तर आपल्याला ते असेच दान करून द्यायचे आहे का बरं? नाही, आपण असेच लगेच द्यायचे नाही. ते तुम्ही छान स्वच्छ धुवून घ्या, उन्हामध्ये त्यांना चांगले वाळवून घ्या. तुम्ही प्रेससुद्धा करू शकता आणि पंधरा ते वीस दिवसांनंतर आपल्याला हे कपडे दान करायचे आहे तेव्हा चालेल. कारण आपण म्हणतो ना, आपल्या कपड्यांमध्ये आपला ऑरा असतो आणि ते दुसऱ्यांना दिलं तर त्याचे परिणाम खूप वेगळे होऊ शकतात. त्याच्यामुळे कधीही दानधर्म आपण जे कपडे देतो ना आपले दान करताना आपले व्हायब्रेशन त्याच्यामध्ये नसावे अशा प्रकारे धुवून स्वच्छ उन्हात वाळवून मगच दिले जावे. त्याचप्रमाणे आपली चप्पलसुद्धा खालचा जो भाग आहे तो तो सुद्धा स्वच्छ धुणे खूप महत्त्वाचे आहे. तर आपल्याला असे बरेचसे उपाय या दिवशी करायचे आहे. बघा, सध्या आम्हाला सूतक आहे. सूतक असल्यामुळे बरीचशी पूजाविधी करता येत नाही, त्यामुळे काही फोटोज म्हणा, काही जुने व्हिडिओज म्हणा, अशा पद्धतीने सेट करून मी हा व्हिडिओ बनवलेला आहे. परंतु मात्र मी निंबाच्या जो पा पानं आहे त्याचा उपाय नक्कीच करणार आहे, कारण आपण ते तर करू शकतो ना, जे आपल्याकडून शक्य होईल ते उपाय आपण करावे. दिलेली माहिती तुम्हाला कशी वाटलेली आहे कमेंटमध्ये नक्की सांगा. तुम्हाला हा व्हिडिओ थोडा जरी युजफुल वाटला असेल तर लाईक शेअर करा. आपण परत पुन्हा भेटू अशा छान छान व्हिडिओंसोबत आणि युजफुल माहितींसोबत. तोपर्यंत काळजी घ्या आणि आनंदात राहा. मग सगळ्यांना होळी सणाच्या खूप खूप हार्दिक शुभेच्छा.